इको फ्रेंडली होळी राबविणे संदर्भात निसर्ग मित्र समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पर्यावरण संतुलनासाठी वृक्ष लागवड करून वृक्ष संवर्धन करणे काळाची गरज असून होळी निमित्ताने होणारी वृक्षतोड व पाण्याची नासाडी थांबविण्यासाठी तसेच रंगपंचमी निमित्त केमिकल्स रंगांमुळे त्वचा रोग होतो, म्हणून नैसर्गिक रंगांचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन द्यावे व इको फ्रेंडली होळी अभियान राबवून पर्यावरणाच्या राष्ट्रीय उपक्रमाला प्राधान्य द्यावे. कारण होळी निमित्ताने प्रचंड वृक्षतोड होत असते, पाण्याची नासाडी होत असते. त्याप्रमाणे होळी निमित्त मोठ्या प्रमाणात भांडण तंटे होतात. हे भांडण तंटे थांबविण्यासाठी जिल्हास्तरीय संबंधित अधिकारी तसेच गावातील सरपंच, ग्रामसेवक यांना सूचना देऊन सर्व ग्रामस्थांना गाव पातळीवर व शहरासह तसेच परिसरातील कार्यकर्त्यांना बोलवून इको फ्रेंडली होळी साजरी करण्याचे आवाहन करून पर्यावरणाच्या राष्ट्रीय कार्याला प्रोत्साहन द्यावे, या आशयाचे निवेदन आज निसर्ग समितीच्या वतीने देण्यात आले. यावेळी या ठिकाणी निसर्ग समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रेमकुमार अहिरे, DB Patil, Vishwasrao पगार, शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष RR Sonawane, Santoshrao Patil, Krishna Shinde, Vaibhav Patil आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
महाराज, राज्यस्तरीय वनश्री पुरस्कार प्राप्त निसर्ग मित्र समिती महाराष्ट्र राज्य. आम्ही दरवर्षी इको फ्रेंडली होळी पूर्ण महाराष्ट्रभर साजरी झाली पाहिजे यासाठी त्या ठिकाणी प्रबोधन करतो आणि दरवर्षी आता आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत आहे. यावर्षी देखील आम्ही आदरणीय भाग्यश्री विस्मृती मॅडम, जिल्हाधिकारी धुळे यांच्या म्हणजे हे कुठे दौऱ्यावर गेलेले आहेत. आदरणीय निवासी उपजिल्हाधिकारी शरद पवार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे इको फ्रेंडली होळी करण्याचं. त्यांनी देखील आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. इको फ्रेंडली होळी म्हणजे पर्यावरणपूरक होळी. आपलं गाव स्वच्छ करून त्या ठिकाणी गावात त्या ठिकाणी सर्व कचरा एकत्र करून त्या कचऱ्याची होळी करायची आणि कोणत्याही प्रकारच्या प्रत्येक अनेक गावामध्ये काय करतात, झाडं तोडतात, झाडाच्या फांद्या तोडतात, त्यामुळे पर्यावरणाची हानी होते. ती तुम्ही करू नका, गाव स्वच्छ करा आणि त्या ठिकाणी सर्व जो कचरा येईल तो एकत्र करा, त्याची ती होळी करा. आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन किंवा रंगपंचमीच्या दिवशी आपण त्या ठिकाणी पाण्याची खूप नासाडी करतो. पाण्याची बचत करा, पाण्याची नासाडी करू नका. आजची बचत उद्याची निर्मिती आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी अनेक लोक रंग वगैरे त्या ठिकाणी एकमेकाच्या अंगावर उधळतात, त्यामुळे आपल्या त्या ठिकाणी म्हणजे त्या रंगांमुळे अगदी अनेक आजार होतात, डोळ्याला इजा होते, त्वचेचे आजार होतात. ते जर केलं नाही तर त्या ठिकाणी आपलं शरीर किंवा आपल्याला आरोग्याला कोणतीही हानी पोचू शकणार नाही. आणि म्हणून पाण्याची बचत आणि कोणतेही रंग उधळू नका, प्रेमाने होळी साजरी करा. होळी आणि ती होळी कोणती साजरी करा, की इको फ्रेंडली होळी साजरी करा, कचऱ्याची होळी अगदी त्या ठिकाणी आनंदाने साजरी करा, कोणत्याही प्रकारच्या त्या ठिकाणी झाडाच्या फांद्या तोडू नका, असं आम्ही त्या ठिकाणी दरवर्षी शाळा कॉलेजमध्ये गावांमध्ये जाऊन प्रबोधन करतो. आता देखील आम्ही सर्व आमची निसर्गमित्र समितीची टीम हे प्रबोधन करीत आहेत. आज आम्ही निवेदन देताना आमचे धुळे जिल्ह्याचे निसर्गमित्र समितीचे अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब DB Patil आणि धुळे जिल्ह्याचे त्या ठिकाणी निसर्गमित्र समितीचे महासचिव आदरणीय आप्पासाहेब पगार, तसेच आमचे निसर्गमित्र समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रेमकुमार दादा आहिरे आणि आम्ही त्या ठिकाणी नुकतीच शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज 19 फेब्रुवारीला जी जयंती साजरी करणार आहोत, त्या शिवाजी महाराज जयंतीचे त्या ठिकाणी उत्सव समितीचे नियोजन समितीचे अध्यक्ष आदरणीय आबासाहेब RR Patil, उपाध्यक्ष आदरणीय त्या ठिकाणी कृष्णाजी शिंदे आणि आमचे कोषाध्यक्ष आदरणीय वैभवरावदादा पाटील सर्वांनी त्या ठिकाणी मिळून हे निवेदन दिलेले आहे. आणि आमची सर्व टीम का अगदी या ठिकाणी इको फ्रेंडली होळी साजरी करावी या बाबतीत कामाला लागलेली आहे. आदरणीय शरद पवार साहेबांनी देखील आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. मी प्रत्येक तालुक्याला हे अगदी त्या ठिकाणी अगदी तहसीलदार साहेबांना पाठवतो आणि पूर्ण जिल्हाभर इको फ्रेंडली होळी साजरी करावी असं निवेदन देखील त्या ठिकाणी देणार आहेत. धन्यवाद. जय.